Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. कोकणवासियांसाठी लढा देणाऱ्या अखिल कोकण भारतीय विकास महासंघाने कल्याण लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघाचे महायुतीचे भाजपाचे उमेदवार खासदार नारायण राणे यांना महासंघाचा पाठिंबा जाहीर केला आहे. महासंघाचे जवळपास 35,000हून अधिक सदस्य असून कल्याण डोंबिवलीत कोकणवासियांची संख्या सुमारे 4 लाख आहे. सुट्टीत गावाला जाताना मतदान करावे असे आवाहन देखील यावेळी महासंघाच्या वतीने करण्यात आले आहे.
आमदार नारायणजी राणे साहेब आणि इकडे श्रीकांत शिंदे साहेब यांना भरघोस मतांनी विजयी करून मेंबर्स आपले इकडचे महासंघाचे आमचे मेंबर्स 35 ते 40 हजार आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त आपला जेवढा कोकणी समाज आहे त्याचा 4 ते 5 लाख कोकणी समाज आपला इकडे आहे. आम्ही कोकणासाठी माननीय नारायण राणे साहेबांना पाठिंबा देत आहोत आणि आम्ही कल्याण डोंबिवलीसाठी डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना पाठिंबा देत आहोत.
ठाणे, पालघर, दक्षिण मुंबई, कल्याण आणि नाशिक या 5 लोकसभा जागांबाबतचा महायुतीचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. आपापसात मोठी रस्सीखेच सुरू असल्यानं महायुतीचे डोकेदुखी वाढल्याचे चित्र सध्या दिसत आहे. ठाण्याची जागा शिवसेनाला की भाजपाला हा फैसला अजूनही होऊ शकलेला नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही जागा त्यांच्या पक्षाला मिळावी हा मुद्दा प्रतिष्ठेचा केला आहे. कल्याणमध्ये शिंदे यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी पक्की मानली जात आहे. मात्र ठाण्यासह अन्य जागांचा निर्णय होत नसल्याने कल्याणमधील जागेचेही घोडे अडले आहे. कर्नाटकात काँग्रेसने ओबीसीचे 27% आरक्षण मुसलमानांना बहाल केले. देशात त्यांची सत्ता आली तर ओबीसीचे आरक्षण ते धर्माच्या नावावर वाटल्याशिवाय राहणार नाही, अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शनिवारी कल्याण येथे झालेल्या सभेत केली. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक, धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी पंतप्रधानांनी सभा झाली. त्यांनी भाषणात काँग्रेससह इंडिया आघाडीच्या धोरणांवर सडकून टीका केली. केंद्रात पुन्हा काँग्रेसचे सरकार आल्यास काश्मीरमधील 370 कलम ते पुन्हा आणतील, CAA कायदाही रद्द केला जाईल, तो तुम्ही करून देणार आहात का, अशी विचारणा त्यांनी जनसमुदायाला केली. गेली 25 वर्ष भारतीय जनता लोकसंख्या मतदार महिला मतदार पक्ष उत्तर गोवा लोकसभा मतदारसंघ जिंकतोय. 2 वेळा भाजपाने मध्यंतरी दक्षिण गोवा मतदारसंघही जिंकला होता, पण यावेळी दोन्हीही लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाला आव्हानात्मक स्थिती आहे. दक्षिण गोव्यापेक्षा उत्तर गोव्यात भाजप तुलनेने सुरक्षित आहे, पण तिथेही आजी माजी केंद्रीय मंत्रीमधील ही लढत लक्षणीय ठरू लागली आहे. तर दक्षिण गोव्यात भाजपाने प्रथमच महिला उमेदवाराला संधी दिली असली तरी त्यांना निवडणूक आव्हानात्मक आहे.
मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील पुन्हा सक्रिय झाले आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांनी सहभाग घेतला नाही, परंतु विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीत आपण उमेदवार उभे करणार असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. नारायणगड येथे आयोजित कार्यक्रमात मनोज जरांगे पाटील बोलत होते. यावेळी राज्यात आपला एकच विरोधक आहे, इतर कोणालाही आपण विरोधक मानत नाही असे मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांचे नाव न घेता सांगितले. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोकसभा निवडणूक दरम्यान विदर्भात मतदानाचा पहिला टप्पा पूर्ण झाला, परंतु दोन्ही टप्प्यांमध्ये मतदारांनी उत्साह दाखवला नाही. निवडणूक आयोग आणि सामाजिक संघटनांनी मतदानाविषयी जनजागृती केली, परंतु त्यानंतरही 2019च्या लोकसभा निवडणुकीपेक्षा कमी मतदान झाले. 2024च्या लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का घसरला, त्यामुळे नागपूरमधील सामाजिक संघटना आणि सुज्ञ नागरिकांमध्ये संताप व्यक्त करण्यात आला. नागपूर लोकसभा मतदारसंघात फक्त 54.30% मतदान झाले, त्यामुळे मतदान न करणाऱ्यांच्या निषेधाचे फलक नागपूर शहरात लावण्यात आले आहे. चक्राकार वाऱ्याच्या विस्कळीत स्थितीमुळे मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात आज पावसाची शक्यता असून ढगांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्याचा पाऊस होण्याची शक्यता आज हवामान विभागाने वर्तवली आहे. यासह विदर्भात तुरळक ठिकाणी गारपिटीचाही अंदाज आहे. दरम्यान राज्यात तापमानाचा पारा चढत असल्याचे पाहायला मिळत आहे. काल मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमधील 43 अंशाच्या वरती तापमान गेल्याची नोंद आहे. विदर्भातही सामान्य तापमानाच्या तुलनेत अधिक तापमान नोंदवले गेले. कोकण किनारपट्टीवरील सध्या उष्ण आणि आर्द्र तापमानाची नोंद होत असून उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. माढा लोकसभा राज्यातील हॉट सीट बनल्यानंतर आता 30 एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विराट सभा होत असून याची जोरदार तयारी सुरू आहे. मोहिते पाटील यांच्या बालेकिल्ल्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागले असून शरद पवार यांनी हा मतदारसंघ प्रतिष्ठेचा केल्यानंतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी ही माढा लोकसभेसाठी सभा घेणार आहे. या सभेची जागा निवडतानाही भाजपाने मोहिते पाटील यांना धक्का देत थेट मोहिते पाटील यांच्या होम ग्राउंडवर माळशिरस येथेही सभा घेत आहे. लोकसभा निवडणुकीच्या काळात गैरप्रकार टाळण्यासाठी दक्ष असलेल्या निवडणूक भरारी पथकाकडून शनिवारी रात्री मुंबई उपनगर परिसरात मोठी कारवाई करण्यात आली. यावेळी पैशाचे मोठे घबाड त्यांच्या हाती लागले. भांडूप परिसरात शनिवार रात्री निवडणूक भरारी पथकाकडून नाकेबंदी करून गाड्यांची तपासणी सुरू होती. यावेळी सोनापूर सिग्नलवर एका गाडीत मोठ्या प्रमाणावर रोकड आढळून आली. गाडीत आढळून आलेली रक्कम ही जवळपास 3 ते 3.5 कोटीच्या घरात असल्याचे समजले.
इंदूरवरून अकोलाकडे येणारी प्रवासी लक्झरी बस जळगाव जामोद बऱ्हाणपूर रोडवरील निमखेडीपासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावरील मध्य प्रदेशातील जास्वंदी करोली घाटात उलटली. त्यानंतर 40 फूट दरीत घसरत गेली. यामध्ये 20 प्रवासी जखमी झाले. जीवितहानी झाली नसल्याची माहिती बऱ्हाणपूर जिल्हा प्रशासनाने दिली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.